मालेगाव महानगरपालिकेच्या उपायुक्ताला लाच घेताना रंगेहात अटक. 13,10,200 रुपये रोख रकमेसह एकूण 133 ग्रॅम सोन्याचे गबाळ जप्त. प्रत्येक शासकीय विभागात भ्रष्टाचाराची पानं मुळे खोलवर रुजलेली आहे. त्यामुळे सामान्य नागरिकाला कोणतेही काम करण्यासाठी या भ्रष्ट अधिकाऱ्यांना लाच द्यावी लागते. परंतु सजग नागरिकांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची मदत घेतल्यास अशा प्रकरणावर अंकुश लावता येऊ शकतो. अशातच मालेगाव महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचाराचा मोठा प्रकार उघडकीस आला आहे. मालेगाव महानगरपालिकेअंतर्गत पूर्ण केलेल्या नाला बांधकामाचे बिल मंजूर करण्यासाठी लाचेची मागणी करण्यात आली. यातील तक्रारदार यांनी सदर कामाचे टेंडर आपल्या भावाच्या नावे घेतले होते. त्याप्रमाणे लाचखोर अधिकारी सचिन महाले यांना आपल्या महानगरपालिकेत आयुक्त यांचे स्वीय सहाय्यक असल्याचा तक्रारदार यांच्यावर प्रभाव टाकून बिल मंजूर करून देतो असे सांगून बिल मंजूर झाल्यावरती स्वतःसाठी व इतरांसाठी बक्षीस म्हणून 4% प्रमाणे पैसे द्यावे लागतील असे सांगितले होते. त्याप्रमाणे नाला बांधकामाचे बिल मंजूर झाल्यानंतर तक्रारदार महाले यांच्या भेटीकरता गेले असता सचिन महाले यानं पंचांसमोर तक्रारदार यांच्यावर प्रभाव टाकून स्वतःसाठी व इतरांसाठी लाचेची मागणी करून 33,000 रुपये लाचेची रक्कम स्वीकारली. म्हणून पंचासक्षम त्यांना ताब्यात घेण्यात आले असून किल्ला पोलीस स्टेशन मालेगाव येथे त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू आहे. पोलीस निरीक्षक स्वप्नील राजपूत यांनी सदर अधिकाऱ्यांच्या घराची झडती घेतली असता सदर झडती दरम्यान सचिन महाले यांच्या मालेगावातील राहत्या घरी रोख रक्कम 13,10,200 रुपये तसेच सोन्याचे 3 गोल्ड कॉईन व एक सोन्याचा तुकडा वजन एकूण 133 ग्रॅम असे गबाळ जप्त करण्यात आले. सदर कारवाई एसीबीच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, वाचक पोलीस उपनरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा व तपास अधिकारी गायत्री जाधव, पोलीस हवालदार संदीप वनवे, ज्योती शार्दूल, परशुराम जाधव यांच्या पथकानं केली. वृत्त संकलन विभाग, Maharashtra 24 news channel, Malegaon.